नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा संघटना वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. दिनांक 12 जानेवारी 2024ला शासन प्रशासनाने अंगणवाडी आशांच्या मागण्या मान्य केल्या आहे. जोपर्यंत लेखी व GR काढल्या जात नाही तोपर्यंत आशा वर्कर बेमुदत आंदोलन करीत आहेत आणि आशांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा आशा वर्कर यांनी माध्यमाशी बोलताना दिला.
नमस्कार, मी आशा सेविका शालूताई नाईक. आम्ही 12 तारखेपासून संपावर आहोत, कारण शासनाने आम्हाला 7,000 रुपये मानधन वाढ केली होती, पण नंतर त्यांनी असं म्हटलं की आम्ही एक गंमत केली, पण आमच्या आशा भगिनीसोबत अशी गंमत करणं शासनाचं हे उचित नाही, कारण आम्ही जीवाचं रान करून प्रत्येक एरियामध्ये आमच्या बालकांना आणि गरोदर मातांना सेवा देतो आणि शासनाने आमच्यासोबत अशी गंमत करू नये. आमची जी मानधन वाढ आहे ते आम्हाला मिळाली पाहिजे आणि लेखी स्वरूपात तो GR पण मिळाला पाहिजे. जर त्यांनी आमचा GR मान्य केला नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार आहोत आणि 12 तारखेपासून ज्या संपावर आहोत तो बेमुदत आम्ही संप सुरू ठेवू. आवाज! आवाज! हमारी युनियन! हमारी युनियन! हमारी युनियन!
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.